श्री स्वामी समर्थ. rangoli 51 या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर मागच्या व्हिडिओमध्ये आपण लक्ष्मी कुबेर ही रांगोळी काढलेली, तर तो व्हिडिओ तुम्ही आवर्जून जाऊन बघा. अतिशय सोप्या पद्धतीने लक्ष्मी कुबेर ही रांगोळी कशी काढायची ती मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितली होती. आजच्या व्हिडिओमध्ये कुबेर यंत्र ही रांगोळी आज आपण बघणार आहोत. तर सुरुवातीला आपल्याला या रांगोळीला लागणारे ठिपके आपण काढून घेऊ. तर सुरुवातीला आपल्याला 3 ठिपके काढायचे आहे. त्यानंतर आपण वरती आणि खाली 4 ठिपके काढून घेऊ. आता मध्ये 3 ठिपके काढले, आजूबाजूला आपण 4 ठिपके काढलेले आहेत, खाली परत आपण 3 ठिपके काढू. तर वरती आणि खाली परत आपण 3 ठिपके काढले. आता आपल्याला फक्त मधोमध वरती आणि खाली 2 ठिपके काढायचे आहेत. एकदाचा आपल्याला या रांगोळीतले ठिपके समजले की 3, मग आजूबाजूला 4, मग वरती आणि त्याच्यानंतर 3 वरती आणि खाली आणि मग 2. तर ही रांगोळी काढायला आपल्याला अतिशय सोपी जाते. तर आता आपल्याला हे जे 2 ठिपक्यांची लाईन आहे वरती व खाली, त्याच्यावर आपण लाईन काढून घेऊ. त्यानंतर परत 3 ठिपक्यांवर काढून घेऊ. आता परत 4 ठिपक्यांवर आपण काढून घेऊ. आता त्यानंतर आपल्याला हे जे 4 ठिपके आपण काढलेले आहेत, 4 ठिपक्यांवर आपण लाईन काढली आहे, म्हणजे हे सर्वात मोठे झाले. 4-4 ठिपक्यांवर काढलेल्या लाईन्स, या मोठ्या लाईन्स झाल्या. तर आता ह्या ज्या ही साईडची म्हणजे जी खालच्या साईडची आहे त्याचा जो हा टोक आहे तो आपल्याला असं तिरकस, जी सर्वात छोटी लाईन आहे त्याच्या तिरकस त्या साईडच्या ठिपक्याला जोडायचा आहे. आता सेम ह्या साईडचा आपल्याला ह्या साईडला जोडायचं आहे. आता जे आपण एवढा भाग वरच्या साईडला केला तसंच आपल्याला इकडे पण करायची आहे. ही वरची सर्वात मोठी लाईन आहे 4 ठिपक्यांची, तर ती सर्वात खालची जी 2 ठिपक्यांची लाईन आहे त्याला आपल्याला तिरकसमध्ये जोडायचं आहे.
आता इकडे आपली 90% रांगोळी काढून झालेली आहे. तर तुम्हाला समजलंच असेल की आपली ही कुबेर यंत्राची ही रांगोळी काढायला खूपच सोपी आहे. आता इतकं काढून घेतल्यानंतर आपल्याला फक्त हे जे 3 ठिपक्यांचे 2-2 रेषा राहिलेल्या आहेत त्यांना फक्त आपल्याला या साईडचं टोक याला जोडायचं आणि हे टोक याला जोडायचं, म्हणजे असं तिरकस आपल्याला फक्त जोडायचं आहे. तर अशा पद्धतीने अतिशय सुंदर अशी आपली कुबेर यंत्राची रांगोळी काढून झालेली आहे.